बच्चू कडू यांनी राजीनामा दिलेला आहे. दिव्यांग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा बच्चू कडू यांनी राजीनामा दिलाय अशी माहिती मिळतेय. मात्र या राजीनामा देण्यामागे नेमकं काय कारण आहे याचा खुलासा बच्चू कडू यांनी केलेला नाहीये. दिव्यांग कल्याण अभियानाचे ते अध्यक्ष होते बच्चू कडू, मात्र त्यांनी तडकाफडकी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. कपिल राऊत आमचा प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कपिल, बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण अभियानाचा अध्यक्षपदाचा राजीनामा नेमका का दिलाय याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय का?
नक्कीच काही वेळापूर्वी बच्चू कडूंनी दिव्यांग मंत्रालयाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही दिव्यांग मंत्रालय जसं पाहिजे तसं सुरू झालेलं नाहीये. त्याला जो पाहिजे तो निधी अजूनही मिळत नाहीये, तो निधी मिळाला नाहीये. जशी प्रकारे कामं झाली पाहिजे, जशा प्रकारे पदं भरली पाहिजे दिव्यांग मंत्रालयाची, ती अजूनही भरण्यात आलेली नाहीयेत. ह्या सर्व गोष्टींमुळे, या सर्व त्रुटींमुळे बच्चू कडूंनी नाराज होऊन हा राजीनामा दिलेला आहे. त्यात त्यांनी पत्रामध्ये लिहिलेलं आहे का मी ह्या या गोष्टीसाठी राजीनामा देतो, असं एक पत्र त्यांनी पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच जो दिव्यांग मंत्रालय आहे, जो बच्चू कडूंकडे होतो, त्याचा बच्चू कडूंनी ह्या सर्व गोष्टीसाठी राजीनामा दिलेला आहे.
निश्चित. कपिल, याबाबत सरकारकडून काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत का? त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे का? याबद्दल काही तपशील?
काही वेळापूर्वीच हा जो राजीनामा आहे बच्चू कडूंनी हा पाठवण्यात आलेला आहे सरकारकडे. त्यामुळे अजूनही सरकारकडनं बच्चू कडूंशी कुठची मनधरणी किंवा बच्चू कडूंशी कोणी संवाद साधलेला नाही. काही वेळापूर्वीचा हा प्रकार आहे, त्यामुळे काही वेळानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र
कपिल, तुम्हाला थोडंसं थांबवतेय. स्वतः बच्चू कडू आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बच्चू कडूजी, आपण दिव्यांग कल्याण अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे, यामागचं नेमकं कारण काय आहे?
नेमका एकतर इतर राज्यापैकी मध्ये मानधन आहे ते जास्त आहे आणि आपलं सगळ्यात कमी आहे. दुसरं इकडे मानधन वेळेवर भेटत नाही. 4-4 महिने झाले अजून दिव्यांगांना मानधन भेटलं नाही. दिवाळी पण अंधारात गेली. अनेक गोष्टी आहेत, त्यासाठी आता मला आंदोलनही करावे लागेल. आम्ही दिव्यांगासोबत बेमानी करू शकत नाही आणि म्हणून ठरवलं का आपण राजीनामा दिला पाहिजे आणि सुरक्षा सुद्धा काढून टाकावी असं पत्र मी दिलेलं आहे.
बच्चू कडूजी, मात्र तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून दिव्यांगांसाठी कामं करताय, त्यांच्यासाठी आतापर्यंत तुम्ही खूप मदत केली आहे. त्या अनुषंगानं या दिव्यांग कल्याण अभियानासाठी तुम्ही इतकं चांगलं पद तुम्हाला मिळालेलं असताना त्यांच्यासाठी चांगलं काम तुम्हाला करता येणार आहे, तर थोडा वेळ थांबून अजून पाठपुरावा करून निधी मिळवता येईल असं आपल्याला वाटलं नाही का? अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यापर्यंत तुम्ही कसं काय पोहोचलात?
नाही, मला असं वाटत नाही आणि त्याच्यामुळं आमच्या आशा ज्या आहेत त्या मावळलेल्या दिसतात आणि म्हणून तो दिला.
म्हणजे सरकारकडून पाहिजे तसा पाठपुरावा म्हणजे मिळत नाहीये असं तुम्हाला म्हणायचं आहे, निधी मिळत नाहीये?
हा, बरोबर आहे. मी बरेचदा मेसेज केले सीएम साहेबांना, मानधन वेळेवर होत नाही त्या संदर्भात.
बरं. पण बच्चू कडूजी, तुम्ही आतापर्यंत कुणाकुणाला याबाबत संपर्क केलात? आता अर्थ खातं अजित पवारांकडे आहे, त्यांना याबाबत बोललात का? कारण लाडकी बहीण योजनेसाठी एवढे प्रयत्न केले जातात, तर दिव्यांगांसाठी काही हातभार निधीचा लागावा याच्यासाठी फडणवीस किंवा पवारांकडे बोललात?
अजितदादांनी आश्वासन दिलं होतं 5 तारखेच्या आत जर मानधन झालं नाही तर मी सचिवाचं वेतन थांबवणार.
बरं.
त्याला होऊन 6 महिने झाले, तसं काही झालेलं नाही.
निश्चित. बच्चू कडूजी, खूप खूप धन्यवाद इतकी सविस्तर प्रतिक्रिया तुम्ही झी 24 तासला दिली त्याबद्दल.